परिषद पर निवडणूक दोन हजार पंचवीसच्या हो निमित्तानं आपल्या सर्वांचे आपल्या घरातले आणि आपल्या गावातले दोन उमेदवार आहेत त्या आपल्या निवृत्त मुख्याध्यापक दिपक, मुख्याध्यापिका आहेत सन्माननीय जे श्री जाधव मॅडम त्याचबरोबर असलेला गोरखपूर असेल फिरवाडे असेल शिरवाडे असेल सदर बाजारचा भाग असेल रक्षित प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाजसेवा करणारे आपले आमचे मित्र दुण। दुण। खामले। गुरुदेव कांबळे गुरुदेव कांबळे हे दोन आपले उमेदवार आहेत मला आज मनापासून आनंद होतोय की ही निवडणूक थोडीशी वेगळी देऊ आहे सातारा नगरपालिकेच्या सगळ्या वॉर्डमध्ये पंचवीस वॉर्डमध्ये निवडणुका होत असल्या गोरखपुरच्या नागरिकांनी हातात घेतलेल्या प्रतिस्थिती आहे बाहेरचे बाहेर नाही लादलेल्या नागरिकांनी निश्चय केला आहे आज आपल्या कार्यालयाचं उद्घाटन आपल्या बघत आहे तेवढ्या बहुसंख्ये वॉर्ड क्रमांक तीन उमेदवार गुरुदेव कांबळे व जयश्री जाधव यांना आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे अपक्ष म्हणण्यापेक्षा आपले उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेले आहेत त्याचं कारण काय स्वर्गीय विशाल जाधव याचं काम तुम्ही पाहिलेलं आहे अत्यंत उत्कृष्ट त्यांनी त्यांनी काम केलेलं आहे त्याच्याबरोबर माझ्या मातोश्री या तिरवाडी गोरखपूर उपसरपच होत्या त्यांचे स्वर्गवास झालेला आहे तर त्याच्या आशीर्वादाने आणि माझे देवत त्याच्या आशीर्वादाने सगळं आपण हे काम चालू केलं आहे मी अर्थ साक्ष केलेलं आहे तुमच्या माध्यमातून मी या सदर बाजारमध्ये मी लहानाचा मोठा आहे तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला वचन घेतो सदर बाजार या मी गोरखपूर या वॉर्ड क्रमांक तीनमध्ये मध्ये माडा कॉलनी असेल आमच्या वरचा भाग असेल त्या आमच्या माध्यमातून मी वचन देतो की ह्या भागातील तरुण शिकलेले मुलगा असू दे मुलगी असू दे त्यांनी इलेक्शन झाल्यावर माझे दोन उमेदवार निवडून द्या काही करू तुम्ही मला एक वचन देतो तुम्हाला मी की तुम्ही कोणते त्याचा सी व्ही पाठवा बायोरोटा पाठवा मी वचन देतो सदर बाजार जाण्याचा मोठा झालोय मी त्या नागरिकांना सर्वांना वचन देतो मी की प्रत्येकाला नोकरीचा आश्वासन मिळतो आश्वासन देण्यापेक्षा मी काम करणार माणूस आश्वासन देणारं मी काम करून दाखवतो मी आज चालू दाखवतोय मला ग्रामीण भागातल्या लोकांना माझ्या सदर बाजारच्या लोकांना मला रोजगार द्यायचा आहे कारण बाहेरच्या लोकांनी मग घेतली नाहीये की सर्वांनी त्यांनीच आय पी एस हवं आय एस व्हावं तर माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांनी म्हणजे सदर बाजारच्या लोकांनी शहरी भागातल्या लोकांनी आय पी एस झाल्या पाहिजे आय एस झालं पाहिजे आणि त्याहीपेक्षा तुम्ही तुमचा सीबी माझ्याकडे पाठवची व्यवस्था करा मी पुढच्या तीन महिन्यामध्ये या इलेक्शन कॅम्पेनच्या तीन महिन्यात एकही माणूस सदर बाजार माझा परिसरातला बेरोजगार था। ठेवणार नाही मी वचन तुम्हाला देतो तुम्ही पृथ्वी गोल घ्या गोल फिरवा तुझा वोट ठेवा माझ्या मी आई स्वर्ग प्रत्येक देशामध्ये माझा संपर्क आहे प्रत्येक देशात संपर्क आहे माझा मला माझ्या माझ्या भगिनींना माझ्या मित्रांना प्रत्येकाला मला रोजगार लावायचा आहे तुम्ही कोणी माझ्याकडे या रॅन्डम कोणी अजून कॉल करा मी प्रत्येकाचं काम करणार माणूस आहे फक्त माझे हात जोडून कळकळीची विनंती की दोन उमेदवार देऊन तुम्ही निवडून द्या या संदर्भात सोनं नाही केलं सोनं का सुशील मोदक तुम्हाला नाव दाखवणार नाही अनेक देशामध्ये माझे व्यवसाय चालू आहे मला पैसे कमवून कमव कमवण्यासाठी मी सदर्भात आलो पाहिजे तुमचा सर्वांचं प्रेम तुमचा आशीर्वाद मला पाहिजे कारण तुमच्या समोर जागाचा मोठा सदर्भाद्रामधमध्ये झालं अनेक निरोप जेवणाशी संबंध आहे मी शब्द दिल्याप्रमाणे मी तुम्हाला वचन देतो मी सर्वांना नोकरी तुझे तुम्ही कोणी म्हणा सीव्ही पाठवा बाहेर उठा पाठवा सगळ्यांना मी नोकरीचं आश्वासन देतो मी इथे जर आहे पुण्यामध्ये असेल मुंबईमध्ये असेल परदेशामध्ये आहे परदेशामध्ये कोणतेही तुम्ही खरेदी कोणत्या देशात लावू घ्या त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी लावण्यास मी आठवडी बद्दल तर लाय तुम्ही सीव्ही दिली मला तुम्ही सीव्ही दिली मला पाठवला पुढच्या तीन महिन्यात तुम्हाला नोकरी लावली हा सुशील तुम्हाला तोड दाखवणार आहे तर पाठवा अशा प्रेम

आजकाल तुम्ही काही काम सांगा दोन कीर्थ असू द्या दोन तीर्थ शंभर करतो मी कोणाला असेल मोबाईल असेल कोणत्याही कोणत्याही राज्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये कोणत्याही देशामध्ये तुम्ही माझे सगळे संपर्क आहे तुम्ही काही काम सांगा सुशील महोदय तुमच्याबद्दल तुम्हाला वचन देतो मी गटीबद्दल तुमच्याबद्दल जय हिंद जय महाराष्ट्र जय जाता जय उदेर